नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे ई पीक पाहणी कशाप्रकारे करायची आहे. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ई पीक पाहणी करताना कोणत्या चुका करायच्या नाही ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला ई पीक पाहणीचे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचे आहे. याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आपला जो काही महसूल विभाग येते त्यामध्ये अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर, कोकण, नागपूर, नाशिक आणि पुणे. आपला जो काही विभाग येते ते विभाग तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा आहे. विभाग सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला एक ॲरो दिसेल, या ॲरोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, एक शेतकरी म्हणून लॉग इन करा, दुसरं जे ऑप्शन दिसेल ते इतर. तर आपल्याला आता शेतकरी म्हणून लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला इथे हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे. पहिल्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता ज्या शेतकऱ्यांची तुम्ही ई पीक पाहणी करत आहात त्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. पुढे जा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आपण आपला मोबाईल नंबर एंटर करून पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. तर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो. जर ही ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये वर्क करत नसेल तर तुम्हाला अनइन्स्टॉल करून इन्स्टॉल पुन्हा ॲप्लिकेशन करायचे आहे. तर ही जी ई पीक पाहणीची ॲप्लिकेशन आहे ते तुमच्या मोबाईलमध्ये वर्क करेल. ॲप्लिकेशन इथं आता ओपन झालेली आहे. त्यानंतर जर तुम्ही याआधी ई पीक पाहणी केलेली असेल तर खातेदाराचे नाव यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा नाव इथं निवडायचं आहे. सांकेतिक नंबर जर माहीत असेल तर, नसेल माहीत तर सांकेतिक विसरला यावरती क्लिक करून सांकेतिक नंबर टाकून या ॲरोवरती क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला नवीन खातेदाराची नोंदणी करा. जर तुम्ही फ्रेश असाल नवीन खातेदाराची नोंदणीसुद्धा करू शकता. तर त्यावरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपला जो काही विभाग आहे पहिले आपण सिलेक्ट केला होता, तर तुम्ही इथून चेंजसुद्धा करू शकता. छत्रपती संभाजीनगर असेल, कोकण असेल, नागपूर असेल, नाशिक असेल किंवा पुणे असेल. तर आपला अमरावती जिथे तर आपण अमरावती इथं सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर यामध्ये जे काही जिल्हा आहे तर तुमचा अमरावती आहे, वाशिम आहे, यवतमाळ आहे, बुलढाणा आहे. तुमचा जो काही जिल्हा आहे ते जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. तुमचा जो काही तालुका आहे तर इथं तालुक्याची यादी इथे येईल. तालुका आपण सिलेक्ट करून घेऊया. गावाचे नाव एखाद्या डेमोसाठी फिलअप करून घेऊया. यावरती क्लिक केल्यानंतर पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक आणि गट क्रमांक तर हे टाकून तुम्ही एखादा शोधू शकता. तर इथं नाव सिलेक्ट करायच्यानंतर इथं तुम्हाला नाव टाकायचं किंवा गट क्रमांक सुद्धा तुम्ही इथून टाकू शकता. शोधावरती क्लिक केल्यानंतर त्या शेतकऱ्यांचे नाव येईल. पुढे जा यावरती क्लिक केल्यानंतर आपण जे आहे पुन्हा इथंच याच पेजवरती येणार आहेत. तर एखाद्याचा आपण लॉग इन करून चेक करून घेऊया. तर प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. नाव सिलेक्ट केल्यानंतर सांकेतिक विसरलं यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर सांकेतिक नंबर जे की इथं आपल्याला टाकायचा आहे. सांकेतिक नंबर टाकल्यानंतर ॲरोवरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण यामध्ये ॲप्लिकेशनमध्ये आता लॉग इन झालेलो आहोत. बांधावरची झाडे नोंदवा, त्यामध्ये सागवान असेल, जे काही आंब्याचे झाडं असतील ते तुम्ही इथून चढवू शकता, जे काही तुमच्या सातबाऱ्यावर. पिकाची माहिती नोंदवा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ज्या कोणाचे तुम्ही ई पीक पाहणी करता त्यांचं नाव तुम्हाला वरती दिसेल, त्यानंतर डेटसुद्धा दिसेल. पिकाची माहिती पहा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जे काही ई पीक पाहणी केलेली आहे त्याची डिटेल्स तुम्हाला इथं शो करेल.
त्यानंतर आता आपल्याला खाते क्रमांक सिलेक्ट करायचा. फक्त या आरोवरती क्लिक केल्यानंतर तुमचा खाते क्रमांक इथे येईल. खाते क्रमांक, गट क्रमांक सिलेक्ट केल्यानंतर तुमचं किती टोटल क्षेत्र आहे ते तुम्हाला दाखवेल. तर खाते क्रमांक, गट क्रमांक सिलेक्ट केल्यानंतर एकूण आपलं जे काही क्षेत्र आहे ते तुम्हाला ते दिसेल. तर इथं हंगाम, तर इथं जे काही एकूण क्षेत्र किती आहे आपलं ते तुम्हाला इथे दिसेल. पोट खराबा किती आहे, तर रब्बी आपण सिलेक्ट केलेलं आहे, तर टोटल क्षेत्र आपलं किती दाखवत आहे ते इथून चेक करून घ्यायचं आहे. जर तुमचा खरीपचा असेल तर इथं खरीपचा ऑप्शन येईल. बहुवर्षीयमध्ये ऊस गीस तुम्हाला जे काही ज्याची पीक पाहणी करायची ते तुम्हाला इथं करता येणार आहे. पिकाचा वर्ग, त्यामध्ये आता पिकाचा वर्ग म्हणजे निर्मळ पीक आहे, मिश्र पीक आहे. त्यानंतर इथं तुम्हाला मिश्र पीक म्हणजे तुम्ही जर तुमच्या शेतात जर गहू, हरभरा, ज्वारी असेल किंवा सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी. बहुपिकं म्हणजे ज्यामध्ये जास्ती पीक आहे. निर्मळ पीक म्हणजे एकच पीक, म्हणजे तुमच्या शेतात गहूच आहे किंवा हरभराच आहे किंवा तूरच आहे किंवा कापूसच आहे, ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर इथं डेमोसाठी एखादा आपण सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर पीक फळबाग आहे की पीक आहे, पीक सिलेक्ट केलेलं आहे. काय आहे तुमच्या शेतामध्ये, उडीद आहे, कापूस आहे, मूंग आहे, यामध्ये भरपूर यादी तुम्हाला बघायला मिळेल. तर इथं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर डेमोसाठी आपण एखादं जे इथं सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर आपल्याकडे जे काही क्षेत्र आहे किती अवेलेबल आहे, पूर्ण टाकायचं असेल तर तुम्ही पूर्ण क्षेत्रावर भरा, कमी टाकायचं असेल कमी टाकता येणार आहे. त्यानंतर 1 एकर टाकायचं असेल तर 0.40 टाका, 2 एकर टाकायचं असेल तर 0.80. त्यानंतर इथं जलसिंचनाचे साधन, आता हे महत्त्वाचा पॉईंट आहे की तुमचं जे काही शेत आहे कोरडवाहू आहे की खाजगी कालवा आहे की सरकारी कालवा आहे किंवा तुमच्या शेतामध्ये बोरवेल आहे, विहीर आहे, तलाव आहे, जे तुम्ही इथे सिलेक्ट कराल ते तुमच्या सातबाऱ्यावर येईल जलसिंचनाच्या साधनामध्ये. त्यानंतर जलसिंचन आहे, उपसा सिंचन आहे, कालवा उपसा सिंचन आहे, सहकारी उपसा सिंचन आहे, अन्य सर्वेमधील विहीर आहे, नदी आहे, नाला आहे, शेततळे आहे, सामूहिक शेततळे आहे, जे काही असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. कोरडवाहू असेल तर कोरडवाहू सिलेक्ट करायचं आहे. तिथं पद्धत कोरडवाहू सिलेक्ट केल्यानंतर काहीच येणार नाही. तर डेट तुम्ही इथं टाकून घ्यायची आहे, तुमची जे काही डेट आहे ते. त्यानंतर इथं पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचं जे काही एरियानुसार मॅप दिसेल. त्याचप्रमाणे जे काही तुमच्या शेतामध्ये तुम्ही ई पीक पाहणी करत आहात तिथलं जे काही लोकेशन सर्व दिसेल. तर तुम्हाला त्या पिकाचा फोटो घ्यायचा, सबमिटवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्ही तुमची ई पीक पाहणी करू शकता. जर याबद्दल जर काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथं आलेलं आहेत. त्यानंतर इथं पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपण जे की क्षेत्रापासून दूर आहात त्यामुळे इथं घेत नाही आहे. पुढे जा ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथले फोटो टाकायचे आहे. फोटो अपलोड केल्यानंतर तुमची माहिती साठवलेली आहे ती तुम्हाला इथं दाखवेल. तर पिकाची माहिती पहा या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमची ई पीक पाहणी झाली की नाही चेक करू शकता व किती क्षेत्र टाकलेलं काय टाकलेलं आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.